मांडवा येथे तथागत गौतम बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापना. पुसद तालुक्यातील मांडवा येथील सम्यक संबोधी बुद्ध विहारात जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांच्या वैशाख पौर्णिमा जयंतीचे औचित्य साधून बुद्धरूप प्रतिष्ठापना सोहळ्याचे आयोजन सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले होते. सर्वप्रथम सकाळी साडेसात वाजता पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करून गावातील मुख्य मार्गाने पूजनीय भिक्खू संघ, भिक्खुणी संघ, श्रामणेर संघ व समता सैनिक दल यांच्या उपस्थितीत शांती रॅली काढण्यात आली होती. सकाळी ठीक दहा वाजता भदंत धम्मसेवकजी महाथेरो मुळावा, डॉक्टर भदंत खेमोधम्म मुळावा, डॉक्टर भदंत सत्यपाल महाथेरो मुळावा, भदंत दयानंदजी महाथेरो मुळावा, भदंत बी बुद्धपालजी महाथेरो अकोला, भदंत अश्वजित थेरो मुळावा, धम्मदिना आर्याजी बोरी, बुद्धसेविका आर्याजी मुळावा, सत्यरक्षिता आर्याजी मुळावा, तसेच भिक्खू संघ, भिक्खुणी संघ, श्रामणेर संघ यांच्या हस्ते बुद्ध रूपाची प्रतिष्ठापना करण्यात आली व धम्मदेसना देण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून पुसद विधानसभेचे आमदार इंद्रनील नाईक, तर प्रमुख पाहुणे म्हणून संबोधी सोनकांबळे केंद्रीय शिक्षक नांदेड, भारत कांबळे तालुकाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा, माजी जिल्हा परिषद सदस्य भोलानाथ कांबळे, अभिजित पवार, महादेव डोळस, अलका ढोले सरपंच मांडवा, विजय राठोड उपसरपंच, दत्तराव पुलाते पोलीस पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित ग्रामस्थ हे उपस्थित होते. तसेच आमचे परममित्र अमोल चव्हाण, हिंद न्यूज प्रतिनिधी सुद्धा हजर होते. स्वागतोत्सुक म्हणून राजरत्न ढोले व रमेश ढोले मुळावा उपस्थित होते. यावेळी भोजनदान देण्यात आले आणि त्यानंतर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक ऋषभ हाटकर व गायिका पूजा बागल आणि संच यांचा सायंकाळी साडेसात वाजता बुद्ध भीम गीताचा बहारदार कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाच्या या यशस्वीतेसाठी सम्यक संबोधी बुद्ध विहार समिती व सुजाता महिला मंडळ आणि समस्त गावकरी मंडळी यांनी अथक परिश्रम घेतले.